beetroot व गाजर यांचा ज्यूस जर मिक्स करून पिला तर त्याचे कोणते फायदे असतात? आपण म्हणतो beetroot चा ज्यूस पिला तरी फायदे असतात वेगळे, गाजराचा ज्यूस पिला तरी फायदे असतात. दोन्हीचा मिक्स करून पिल्यानंतर जास्त फायदे होतात. त्याच्यामध्ये पोषक घटक एवढे असतात, सगळे व्हिटॅमिन्स, मिनरल्स आणि ट्रेस एलिमेंट्स सगळे त्याच्यामध्ये मिळतात. तसंच रोगप्रतिकारशक्ती वाढायला मदत होते, बॉडी डिटॉक्स व्हायला म्हणजे विषारी घटक शरीरातले बाहेर काढून टाकायला मदत होते, रक्त त्यामुळे शुद्धीकरण होतं आणि हिमोग्लोबिन वाढतं, शरीराचं रक्ताचं प्रमाण वाढतं, अँटीऑक्सिडंट्स म्हणून हे काम करतं, त्यामुळे वजन कमी व्हायला पण मदत होते. तसंच डोळ्यासाठी हे चांगलं आहे, हृदयासाठी चांगलं आहे, मेंदूसाठी हे चांगलं आहे, पचन संस्था पण चांगल्या प्रकारे कार्य करते आणि बद्धकोष्ठता कमी होऊन पोट साफ व्हायला त्यामुळे चांगल्या प्रकारे मदत होते. ऊर्जा पण चांगल्या प्रकारे शरीराला मिळते आणि तुम्हाला टवटवीत किंवा तरतरीत वाटायला पण मदत होते. तसंच हंगामी मोसमी आजार जे किरकोळ असतात हे याच्यामुळे जी रोगप्रतिकारशक्ती वाढेल beetroot आणि गाजराच्या ज्यूसमुळे, तर हे किरकोळ आजार तुमच्या पाठीमागे अजिबात लागणार नाही.